लोकनिर्णय MAHARASHTRA चा. श्रोते हो नमस्कार. लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघांचा आढावा. छत्रपती शिवरायांचं बालपण ज्या वाड्यात गेलं तो ऐतिहासिक लाल महाल आणि शाहू महाराजांचे पेशवे पंतप्रधान थोरले बाजीराव पेशवे यांनी जिथून अटकेपार झेंडे फडकावले आणि संपूर्ण दौलतीचा कारभार पाहिला तो शनिवारवाडा असलेलं पुणे शहर हे ऐतिहासिक शहर तर आहेच, पण याला एक सांस्कृतिक पार्श्वभूमीही आहे. मुठा नदीकिनारी वसलेलं आत्ताचं पुणे शहर पूर्वी पुनवडी म्हणून ओळखलं जात होतं. राज्याची सांस्कृतिक राजधानी आणि शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळख मिळवणाऱ्या पुण्यानं नंतरच्या काळात I T hub म्हणूनही स्वतंत्र नावलौकिक मिळवला. कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे, तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती देशभरातील गणेश भक्तांसाठी श्रद्धास्थान बनलं आहे. पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुमारे एकशे वीस वर्षांची परंपरा लाभली असून इथला गणेश विसर्जन मिरवणुकीचा दिमाखदार सोहळा अनुभवण्यासाठी दरवर्षी देशपरदेशातून पर्यटक येत असतात. पुण्याचा सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवही देशभरातील संगीत क्षेत्रात मानाच्या स्थानावर आहे. कोरोना काळात ज्या संस्थेचं महत्त्व खऱ्या अर्थानं देशवासियांना कळलं ती राष्ट्रीय विषाणूजन्य आजार संशोधन संस्था, सीरम इन्स्टिट्यूट, अवकाश संशोधन क्षेत्रात कार्यरत असणारी आयुका, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा यासारख्या जागतिक पातळीवर नावाजलेल्या अनेक संस्थांनी पुणे शहर समृद्ध बनवलेलं आहे. या समृद्ध परंपरेचं आणि विचारांचं प्रतिनिधित्व लोकसभेत पुण्याचा लोकप्रतिनिधी करत असतो. पुणे शहर लोकसभा मतदारसंघात शिवाजीनगर, कसबा, पर्वती, कोथरूड यासारख्या पूर्णपणे शहरी वस्तीचा तोंडवळा असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या मतदार यादीनुसार पात्र मतदारांची संख्या वीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद इतकी आहे. त्यात दहा लाख पन्नास हजार सातशे सत्तावन्न पुरुष, नऊ लाख शहाण्णव हजार दोनशे आठ महिला आणि तीनशे चोवीस तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. यावेळी पुणे शहरातील मोठ्या आकाराच्या पस्तीस गृहनिर्माण सोसायट्यांमधून स्वतंत्र मतदान केंद्रांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. संपूर्ण देशात अशा प्रकारे राबवण्यात येणारा हा पहिलाच प्रयोग ठरणार आहे. पुणे शहर लोकसभा मतदारसंघात एकंदर पस्तीस उमेदवार निवडणूक रिंगणात असले तरी भाजप, शिवसेना महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात खऱ्या अर्थानं तिरंगी लढत रंगणार आहे. एम I एमनं देखील आपला उमेदवार या रिंगणात उतरवला असून त्यामुळे निवडणुकीतली चुरस वाढली आहे. पुण्याचे भाजपाचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये पुण्याची जागा CONGRESS पक्षाकडे गेल्यानं आघाडीकडून कसब्याचे विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर या निवडणूक रिंगणात उतरले आहेत.
मनसेचे माजी नेते आणि नगरसेवक वसंत मोरे हे मनसेला सोडचिठ्ठी देऊन बहुजन विकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. पुण्यातील तीनही उमेदवार हे अनेक वर्ष महापालिकेतील एकमेकांचे सहकारी राहिले आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रचारात महापालिकेशी संबंधित मुद्द्यांचा सर्वाधिक समावेश दिसून येत आहे. पुण्याचा गेल्या काही वर्षांपासून होत असलेला विस्तार लक्षात घेता त्या अनुषंगानं देखील अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या निवडणुकीत हेच सर्व प्रश्न कळीचा मुद्दा ठरले आहेत. सर्वसामान्य पुणेकर मतदाराला याच प्रश्नावरील समाधानकारक तोडगा आपल्या भावी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हवा आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या समस्यांचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनायक सोमणी यांनी.
गेल्या सुमारे पंधरा ते वीस वर्षांपासून पुणे शहराचा झपाट्यानं विस्तार होत असून अनेक नवीन उद्योग व्यवसाय आणि स्टार्टअप देखील वाढीस लागले आहेत. परिणामी रोजगाराच्या निमित्तानं पुण्यात येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मात्र ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढत आहे त्या प्रमाणात नागरी सुविधा वाढत नसल्यामुळं अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. शहरातील वाहतूक कोंडी हा सर्वसामान्यांना भेडसावणारा सर्वात गंभीर विषय बनला आहे. तर सार्वजनिक वाहतूक सेवा देखील कोलमडलेली आहे. मेट्रोचं जाळं पुरेशा प्रमाणात निर्माण होऊ शकलेलं नाही. अनेक राज्य आणि राष्ट्रीय महामार्ग पुण्यातून जातात, पण त्यासाठी आवश्यक असणारे भूसंपादन, रस्त्यांचे रुंदीकरण आणि स्थानिक नागरिकांसाठी पर्यायी मार्ग यासारख्या मूलभूत गरजा अजूनही पूर्ण होऊ शकलेल्या नाहीत. वाढती लोकसंख्या आणि त्या प्रमाणात उपलब्ध न होणारे पाणी, सार्वजनिक स्वच्छतेचा अभाव यासारखे अनेक प्रश्न गंभीर बनले आहेत. पुण्यासाठीच्या आंतरराष्ट्रीय स्वतंत्र विमानतळाचा प्रश्न देखील कायम आहे. या विमानतळाअभावी पुणे परिसरातील अनेक मोठ्या आंतरराष्ट्रीय उद्योग समूहांनी आपली मध्यवर्ती कार्यालये अन्य राज्यात स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय पुण्यातून कोरोनापूर्व काळात सुरू असलेली आंतरराष्ट्रीय उड्डाणे देखील अद्यापपर्यंत बंदच आहेत. पुणे रेल्वे स्थानकाच्या विकासाबरोबरच पुणे रेल्वे स्थानकाला पर्याय ठरेल अशा पद्धतीने हडपसर रेल्वे स्थानकाचा विकास करण्याचा मुद्दा अजूनही दुर्लक्षितच राहिला आहे. पुण्यातून अजूनपर्यंत एकही वंदे भारत एक्सप्रेस सुरू झालेली नाही. लष्कराच्या दक्षिण विभागाचे मुख्यालय असणाऱ्या पुणे परिसरात लष्कराच्या अनेक प्रमुख संस्था आहेत. मात्र या संस्थांच्या नियमावलीमुळं त्या परिसराच्या विकासात निर्माण झालेल्या काही अडचणींवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची गरज आहे.
पुण्यातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना पुण्याच्या आजवरच्या समस्यांचा ओझरता उल्लेख करून भविष्यात आपल्याला कशा प्रकारचं पुणे घडवायचं आहे याचा आलेख मांडला.
मला असं वाटतं पुणे म्हणून अनेक विषय आम्हाला करायचे. शहराचं आत्ताचं वास्तव, शहरातल्या मूलभूत समस्या, शहरातल्या नागरिकांचे प्रश्न, शहरातल्या नागरिकांचं म्हणणं, त्या शहराचा केंद्राकडनं भविष्य काळातल्या अपेक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं का काही गोष्टी ह्या निश्चितपणे पूर्ण करण्याच्या काही गरजा आहेत. एक तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करणे, त्यासाठी अधिकच्या बसेस पुढच्या काळामध्ये लोकसंख्येच्या हिशोबाप्रमाणे आपल्याला अधिकच्या ई बसेस या पुण्यामध्ये कशा आणता येतील याचा विचार आम्ही करतोय.
पुण्यामध्ये मेट्रोचा विस्तार, आज पुण्यात एक मेट्रोचा मार्ग पूर्ण झाला, दोन मेट्रोचे मार्ग पूर्णत्वाकडे आहेत, डीपीआर पुढच्या काही मार्गाचे तयार झाले. भविष्याचा विचार करता अजून काही मार्ग आपल्याला नव्याने तयार करायचे. समाजातल्या प्रत्येक शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर करता यावा म्हणून पीएमपीएमएल आणि मेट्रो यांचं एकत्रीकरण करणं, यांना एकत्रपणे एका तिकिटावरती हा प्रवास पुणेकरांना कसा करता इंटिग्रेट करणं, ह्याचा विचार आम्ही भविष्यामध्ये करतोय. मेट्रोचा विस्तार करणं, मेट्रोचं जाळं वाढवणं, पीएमपीएमएलच्या बसेस वाढवणं, हा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याचा एक विचार आमचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आहे. रिंग रोड पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. शेवटी आज पुणे शहर म्हणून केवळ शहरापुरतं नाही, शहर आणि शहराच्या बाहेर पीएमआरडीचे हात, त्यामुळे पीएमआरडी आणि पीएमसी यांच्यातनं एकत्रितपणे पुढचा सगळा विकासाचं नियोजन करणं, नदीचे प्रकल्प पूर्ण करणे आहे, जायका प्रकल्पाच्या माध्यमातून काम करणं आहे. सर्वात महत्वाचं पुरंदरचं विमानतळ, पुरंदरचं विमानतळ होणं हा एक त्याच्यातला आमच्या माझ्या भविष्यातला कामाचा एक भाग असेल. स्वच्छ पुणे शहराच्या संदर्भातली एक भूमिका कायमची आपली आहे. मला आठवते महापौर असताना मोस्ट सस्टेनेबल सिटी म्हणून या पुणे शहराला आपलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. आज मी म्हणालो तसं एक किलो पण कचरा आपला डंप होत नाही, पण रस्त्यावरची स्वच्छता याच्यावरती आपल्याला ध्यान नक्की द्यावं लागणार आहे. त्यामुळे स्वच्छ पुणे शहर हा एक पुढच्या काळातला अजेंड्याचा विषय आपला नक्की असेल. मला असं वाटतं की या शहराला भविष्यामध्ये ईव्ही आणि हायड्रोजनसाठीचे नॅशनल रिसर्च सेंटर पुण्यात होण्यासाठीचा प्रयत्न आपण नक्की करू. पुण्याला ग्लोबल मेडिकल हब करण्यासाठीचा आपल्याकडे खूप पोटेन्शियल आहे, आपण खूप काही करू शकतोय, त्याचा विचार आपण करू शकतो का? बॉम्बे I I टीचे सॅटेलाइट कॅम्पस पुण्यात सुरू करता येईल. केंद्र सरकार म्हणून जे जे आपल्याला पुढच्या काळामध्ये करता येईल, मला असं वाटतं की याच्यामध्ये हा सगळा आम्ही विचार करतोय.
महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी ही निवडणूक लढवण्यामागचा आपला उद्देश स्पष्ट करताना गेल्या दहा वर्षातील अनुभव लक्षात घेता पुणेकरांना आता बदल हवा आहे अशी भूमिका मांडली.
ही वर्षापूर्वी निवडणुकीला विधानसभेत आमदार झाल्यानंतर ही सातत्याने सभागृहात मग अंमली पदार्थ असेल, पुण्याची गुन्हेगारी असेल, पुण्यामध्ये असणारं पर्यावरण असेल, पुण्याची वाहतूक असेल, हे सभागृहात मी सातत्यानं बोलताना आपण बघितलं. आज स्मार्ट सिटी आमची गुंडाळली, बाणेर आणि त्या पाषाणपुरतीच झाली, पुणे शहरात त्याचा काय लाभ झाला का? आणि ती एका भागात केली, ती पुणे शहरात नाही केली, लक्षात घ्या. मेट्रो झाली, मेट्रोला जाळी झाली, त्या आज स्वारगेट तशीच राहिली, पुढचा काही टप्पा राहिला, मग या टप्प्यात आपण जाणार आहे का, मग ही का उशीर होतोय, हे सगळं करण्यासाठी मग आपण का थांबतोय, का अडचणी येत आहेत? आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायचं असेल तर कधीतरी आपल्याला त्या दहा वर्षातला बदल पुणेकरांना करावा लागेल. आज शेतकऱ्यांचे प्रश्न, पुणे शहरात चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त शेतकरी म्हणजे आज पुणे शहरामध्ये आम्ही सगळेही शेतकरी, त्यामुळे विषय असा की शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत. आज दूध घ्यायला गेलं तर बावीस रुपये लिटर आमच्याकडे घेतले जातं आणि गोळीपेंड वीस रुपये किलो. म्हणजे असे बरेच प्रश्न जवळ अनेक शेतकरी अडचणीत आहेत, व्यापारी अडचणीत आहेत. जीएसटी ज्या पद्धतीने आज चालू जीएसटीचा विषय आणि याच्यामध्ये सगळे बदल घडले पाहिजे.
कात्रजच्या धर्तीवर पुण्याचा विकास करण्याची आपली योजना असून त्यासाठीच निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं बहुजन विकास आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांनी स्पष्ट केलं.
पुणे शहराच्या बाबतीमध्ये विचार करत असताना जो मला पुणे शहरामध्ये विकासाचा पॅटर्न राबवायचा आहे तो माझ्या कात्रजच्या विकासाचा पॅटर्न हा मी पूर्ण पुणे शहरामध्ये राबवू शकतो. माझा महत्त्वाचा कळीचा मुद्दा पुणे शहराच्या बाबतीमधला जो आहे तो पुणे शहराच्या वाहतुकीचा आहे. प्रत्येक जण आधी इथं बसलेला जण वाहतूक समस्येने ग्रासलेला आहे. म्हणजे मला वाटते की नुसते ग्रेड सेपरेटर फ्लायओव्हर करून चालणार नाही, तर त्यापेक्षा मला वाटते की पुणे शहरामध्ये येणारी जी मूळ मोठी वाहतूक आहे, उदाहरणार्थ एस टी, ह्यांच्यासाठी शहराच्या चारही दिशेला एस टी डेपो होणे गरजेचं आहे. दुसरा विषय सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये जो पी एम पी एम एलचा विषय आहे, परंतु मला याच्यामध्ये एक महत्वाचा विषय सांगावा असं वाटतो की तीनशे साडेतीनशे बसेस आपण घेतल्या, अजून सुद्धा तीनशे साडेतीनशे बसेस आपण घेणार आहे. परंतु ह्या बसेस केंद्र सरकारने घेत असताना महानगरपालिका म्हणून या बसेस लावण्याची व्यवस्था काय? आपण नुसत्या बसेस घेऊन उपयोग नाहीये, बसेस घेतल्या तर त्यांचा यार्ड सुद्धा आपल्याकडे असला पाहिजे. दुसरा विषय पाणी प्रश्नाचा. पाणी प्रश्न आज इतकी वर्ष झाली आपण खडकवासला या धरणावरती आपण अवलंबून आहोत. भिलारेवाडीच्या भागामध्ये लखनदारा म्हणून एक मोठा पार्क आहे आणि त्या लखनदाऱ्यामध्ये आता एक पाझर तलाव आहे आणि दुसरा नवलाई दारा म्हणून आहे जो की गुजरवाडी निंबाळकरवाडी भागामध्ये, त्या ठिकाणी सुद्धा एक पाझर तलाव आहे. ह्या दोन्ही ठिकाणच्या पाझर तलावांची जर साठवण क्षमता वाढवली तर मला वाटते दक्षिण पुण्याचा पाण्याचा प्रश्न कमीत कमी सहा ते आठ महिन्याकरता बाय ग्रॅव्हिटी कोणत्याही एक रुपयाची इलेक्ट्रिसिटीचा वापर न करता आपण दक्षिण पुण्याचा पाणी प्रश्न शंभर टक्के सोडू शकतो. जर सार्वजनिक बांधकाम विषयामध्ये जर तिथं त्या ठिकाणी बांधकामाच्या परमिशन देण्यासाठी जर बांधकाम अभियंता आहे, सिटी इंजिनियर आहे, तर मग या पुण्यातली वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक इंजिनियर का नाहीये? या शहराची वाहतूक व्यवस्था जर तुम्हाला सुधारायची असेल तर या शहरामध्ये ट्रॅफिक इंजिनियर तुम्हाला द्यावा लागेल. या शहराची पाण्याची व्यवस्था तुम्हाला सुधारायची असेल तर या शहरामध्ये तुम्हाला वॉटर इंजिनियर द्यावा लागेल. महत्वाचा विषय अजून एक की या पुणे शहरामध्ये जी काय आता सुरक्षा व्यवस्था आहे या सुरक्षा व्यवस्थेवरती काम करणं मला शंभर टक्के आवडेल. विशेषतः महिला भगिनींवरती होणारे अत्याचार, अन्याय याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी एक स्वतंत्र महिला पोलीस आयुक्तालय या शहरामध्ये झालं पाहिजे.
गेल्या आठ दिवसांपासून पुणे शहर लोकसभा मतदारसंघातील प्रचार शिगेला पोचला आहे. सर्वच प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांकडून प्रचाराचे अभिनव उपक्रम राबवले जात आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राष्ट्रवादी CONGRESS चे नेते शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, CONGRESS चे नेते राहुल गांधी यांनी पुणे जिल्ह्यातील प्रचार सभांमधून हजेरी लावून आपापल्या उमेदवारांचा जोरदार प्रचार चालवला आहे.
पुण्यात एका बाजूला तिरंगी लढत होत असताना प्रामुख्यानं ग्रामीण मतदारसंघ अशी ओळख असणाऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात यावेळी एकंदर बत्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र गेल्या निवडणुकीतील पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये पुन्हा एकदा सामना रंगणार आहे. यंदा त्यापैकी एका उमेदवाराचा पक्ष बदलला आहे. भाजप प्रणित महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासाठी गेल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत असणारे शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी CONGRESS पक्षात प्रवेश करून ही जागा ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर लढवत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाकडून डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या मतदारसंघात एकंदर पंचवीस लाख सत्तावीस हजार दोनशे एक्केचाळीस मतदार असून त्यात तेरा लाख तीस हजार एकशे सत्त्याण्णव पुरुष, अकरा लाख शहाण्णव हजार आठशे चव्वेचाळीस महिला आणि दोनशे तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं भीमाशंकर देवस्थान या मतदारसंघात असून अन्य देवस्थानांच्या धर्तीवर या देवस्थानाचा विकास करण्याचा मुद्दा निवडणुकीच्या तोंडावर चर्चेत आहे. प्रसिद्ध अष्टविनायक देवस्थानांपैकी रांजणगाव, ओझर आणि लेण्याद्रीची गणेश मंदिरही याच मतदारसंघाचा भाग आहेत. अष्टविनायकांना जोडणाऱ्या महामार्गाचा मुद्दा देखील या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऐरणीवर आला आहे. रांजणगाव आणि चाकण इथल्या औद्योगिक वसाहतीमध्ये वाढलेली गुंडगिरी, वाहतुकीची होणारी कोंडी यासारखे राष्ट्रीय पातळीवर पोहोचलेले प्रश्न मतदारांकडून उपस्थित केले जात आहेत. जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या वाढली असून मानव आणि वन्य प्राण्यांमधील संघर्षाच्या घटनांमध्येही मोठी वाढ झाली आहे. राष्ट्रीय पातळीवर त्यासाठीचं धोरण निश्चित व्हावं अशी मागणी मतदारांकडून होत आहे. एकंदरीतच पुणे आणि शिरूर या दोन्ही मतदारसंघातील प्रचार आता अंतिम टप्प्यात असून मतदानाला अवघा आठवडा राहिल्यानं सर्वपक्षीय दिग्गज नेते प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. आता मतदार राजा कोणाच्या बाजूने कौल देतो हे जाणून घेण्यासाठी मात्र चार जूनचीच वाट बघावी लागणार आहे. श्रोते हो, लोकनिर्णय MAHARASHTRAचा या कार्यक्रमात आज आपण ऐकलात पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघांचा आढावा. याचं लेखन केलं होतं आमचे प्रतिनिधी विनायक सोमणी यांनी. संपादन आणि निवेदन होतं माधवी कुलकर्णी यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. लोकनिर्णय MAHARASHTRAचा.